हां, तर ओसवालचा सोलर पंप मोबाईल ऑटो कसा करायचा?
राईट ऑर्डरचा पंप आहे. तर किसान ओसवाल किसान ॲप घ्यायची, त्याच्यावरती हा बारकोड स्कॅन करायचा, नाही झाला तर हा IMEI number आहे तो टाकायचा.
हां,
त्याच्यावरती 2 मिनिटामध्ये रजिस्ट्रेशन होतं आणि लगेच आपल्या मोबाईलवरती ॲटो कनेक्शन चालू होऊन जातं.
म्हणजे एकदम सोपं आहे हो.
सोपं आहे, अवघड गोष्ट काहीच नाही याच्यामध्ये. तुम्ही घरी बसून किंवा मुंबई बसून तुम्ही मोटर चालू करू शकता. या गोष्टी अशा आहे. इथं 4G आहे, आता काही ना अपडेट आलेलं आहे 5G.
4G. हां हां,
हा आता जुन्यातला आहे, फेज 4 मधला पंप असल्यामुळे हा 4G आहे आणि फेज 4च्या पुढे आलेले पंप सगळे 5G मध्ये आलेले, 5G मध्ये.
सगळे 5G मध्ये ना.
आणि त्याच्यामध्ये कंट्रोल बॉक्समध्ये पण बदल केलेला आहे खूप.
चालू बंद करायला बी एकदम सोपं आहे हो. एकूण समजा मोबाईलवर चालू केल्यावर मोबाईलवर चालू होईल आणि इथं आल्यावर याच्या खटक्यावरती बी चालू बंद होईल ना?
नाही नाही, मग तुम्ही एकदम मोबाईलवरती कनेक्ट केलं तर मोबाईलच बंद करावं लागेल, आणि जर खटक्यावर चालू केलं तर खटक्यावर चालू राहील.
हां हां हां
जर तुमचं बाय चान्स मोबाईलवरून बंद नसेल होत तर तुम्ही ही इमर्जन्सी एक पिन काढून 5 मिनिटं वेट करायचं.
हां हां, ही प्लस मायनसची जी एक पिन आहे ती काढून घ्यायची.
हां, 5 मिनिटं वेट करायचा, डिस्प्ले लाईट दिसला की मग तुम्ही परत ती पिन कनेक्ट करून 2 मिनिटं वेट करायचा, परत चालू बटनावर करायचं. मग तुम्हाला वाटलं मोबाईलवर करायचं तर मोबाईलवर करा, कधी कधी बटनावर चालू करा.
हां, नाही नाही बुवा, काही वेळेस मोबाईल समजा घरी राहिला आणि मोबाईलवरून चालू करेल तर इथे येऊन याच्यावर बंद करता येईल का?
मोबाईलवर हां तर नाही बंद नाही येणार तुम्हाला इमर्जन्सी. हां, मोबाईलवरूनच बंद करावं लागेल.
मोबाईलवरूनच बंद करावं लागेल.
तिकडून नाही झालं, फोन नाही लागला तर इमर्जन्सीला तुम्हाला ही मायनस प्लसची पिन एक डिस्कनेक्ट करणं आहे.
हां, आणि या बॉक्स हा मेन खटका मेन करायचा.
हां, नाही तर मग हा बॉक्स खोलायचा, मेन स्विच बंद करायचा. म्हणजे डायरेक्ट हा करंट एकदा बंद होऊन जाईल.
सोप्पा आहे, एकदम सोप्या पद्धतीने आहे हो.
हा
याचा जॉईंट वगैरे कसं काय, कलरला कलर आहे का वेगळा आहे?
हा, कलरला कलर एक राहते, रेग्युलर मध्ये राहते, वायरिंग वाल्यावरती राहते. मोटरमध्ये वायरिंग कशी एक्सचेंज होते कधी कधी, तर त्याच्यावरती आपल्याला वरती क्रॉस करणंच राहतं.
हां हां,
कधी कधी सिरीज येते, कधी कधी क्रॉस करणं असतं.
समजा जर सरळ जॉईंट दिले आणि पाणी कमी मारलं तर जॉईंट उलटे करायचे,
पाणी कमी मारलं तर मग तुम्ही क्रॉस करायचं. हा, क्रॉस करायचं होतं, कलर चेंज करायचं आहे कोणता तरी,
आणि जर सरळ जॉईंट देऊन पाणी जास्त मारलं तर मग तसे जॉईंट पॅक करून द्यायचे.
तर तसंच ठेवायचं, सिरीजच राहते. वायरिंग वाल्यावर राहतं, खाली वायरिंगचा पॉईंट बदलला तर वरती पॉईंट बदलेल, खाली बरोबर आला तर वरती बरोबरच येईल.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. तर मित्रांनो, आता ती मोबाईल ओसवाल सोलरचा मोबाईल ऑटो करण्यासाठी जी ॲप आहे ती आता तुम्हाला दाखवणार आहे. कोणती ॲप आहे तर बघू शकता, ओसवाल किसान सेवा.
ओसवाल किसान आहे सेवा हे ॲप इन्स्टॉल
ही ॲप इन्स्टॉल करायची आणि त्याच्यातच स्कॅन वगैरे सगळं त्याच्यातच आहे का ॲपमध्येच?
सगळं त्याच्यामध्येच येतं.
इन्स्टॉलिंग करायला वेळ जातो. इन्स्टॉलेशन प्रोसेस करून घ्यायची आपल्या आपल्या पद्धतीनं.
हा, इन्स्टॉल करून घ्यायची. इन्स्टॉल झाल्यानंतर ते ओपन करायचे. ओपन केल्यानंतर
ही अशी ओपन ओपन होते.
असं पेज येईल आणि त्यानंतर enter your mobile number.
इथे enter mobile Number आणि सबमिट OTP.
तर तुम्हाला ज्या नंबरवरती चालू करायचा आहे तो मोबाईल नंबर टाकायचा.
OTP generate करून घ्यायचं इथं.
ऑलो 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 फिल कर. OTP generate झाल्यानंतर ओके करायचं.
दुसरं
9544.
तू डबल क्लिक केलं.
ऑटोफिल करायला पाहिजे, ऑटोफिल. आता ऑटोफिल ना होईल.
तो डबल क्लिक होऊन गेला आमच्याकडून ना, त्याच्यामुळं
तर मित्रांनो ते डबल क्लिक झाल्यामुळे प्रॉब्लेम आला. 5764.
याच्यामध्ये प्रकार येतात. युजर नेम, पासवर्ड, त्याचं आपले घेणं देणं नाही राहत. आपण लॉग इन केलेलंच नाही, त्याच्यामुळं scan QR, scan from gallery. तुम्ही फोटो काढून घरी नेला तर गॅलरीमधून स्कॅन करू शकता. पंप जवळ तिथं
किंवा जर सोलर पंपाजवळ असले तर डायरेक्ट स्कॅन केलं तरी होऊन जाईल.
इथं will use the app म्हणजे तुमचं लोकेशन विचारतं, तर ॲलो म्हणून द्यायचं. आणि इथं
आणि असं स्कॅन करायचं बघ सोप्या पद्धतीने.
झालं, आपल्या पंपाची डिटेल्स इथे येऊन जाते. इथे आपल्या याच्या पद्धतीने ऑनलाईन स्टेटस दाखवतं, आपला पंप ऑनलाईन चालू आहे आता. तर तुम्हाला जेव्हा ऑन करायचं तुमची माहिती सगळी येते इथे. रनिंग वगैरे, तुमचं डेडिकेशन, तुमचं एनर्जी, नोडल एनर्जी किती वरून खाली येते, तुम्ही किती HPचा पंप यूज करताय, हेड कितीचा आहे, ही सगळी तुमची माहिती इथं दाखवली जाते. आणि जेव्हा तुम्हाला चालू करायचं आहे तर तुम्ही इथं ऑनवरती बटन दाबायचं, येस म्हणायचं. येस म्हटल्यानंतर 2-3 सेकंद जाऊन द्यायचे, रिफ्रेश करायचं. तुम्हाला इथं ग्रीन होईल दिसतं लगेच. ग्रीन झालं म्हणजे तुमची पंप चालू झाला.
चालू होईल.
आता इकडं मोटर चालू झाली, तेव्हा तिकडं पाणी निघालं.
तर बघू शकता तिथं पाणी चालू झालेलं आहे. आता नेमकी मोटर बाऱ्यावर जोडली आहे, त्याच्यामुळे इथं पाणी निघणार नाही. पण बघू शकता इथं चालू झाली आहे मोटर.
झालंय. आता इकडे परत ऑफ करायच्या वेळेला ऑफ करायचं, येस म्हणायचं,
परत ऑफ करायचं आणि लगेच आता मोटर तिथं बंद होईल.
5 सेकंद जाऊन द्यायचे.
5-1 सेकंद नेवा. तुम्ही बघू शकता आता तिथं मोटर बंद झाली आहे. तर असं एकदम सोप्या पद्धतीनं आहे ओसवाल सोलरचं मोबाईलवर ऑटो चालू बंद करायचं. तुम्ही घर बसल्या करू शकता किंवा सोलर जवळून येऊन सुद्धा करू शकता मोबाईलवर ऑटो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा.